हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मेथी डाळ करणार आहोत. तर त्यासाठी मी मिक्स डाळ घेतलेली आहे. तुम्ही फक्त तुरीची डाळ पण घेऊ शकता. तर या ठिकाणी डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या. त्यामध्ये आपल्याला एक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला आणि अगदी मूठभर मेथी घातलेली आहे मी. तुम्हाला जास्त घालायची असेल तर जास्त पण घालू शकतात, पण कडवट होतं म्हणून मग मी मूठभर मेथी घातली आणि कसुरी मेथी घातलेली थोडीशी चमचाभर. त्यानंतर मीठ घातलं आणि डाळ शिजायला लावून दिली. तसंच इकडे मला जिरा राईस करायचा होता, तर त्यासाठी मी तमालपत्र घातले, जिरे घातले, तेलात फोडणी दिलेली आहे आणि छान जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये तांदूळ धुवून टाकलेला आहे. या ठिकाणी मी आता पातेल्यातच करत होती, म्हटलं असा मोकळा मोकळा होईल छान राईस म्हणून. नंतर आपली इकडे डाळ शिजलेली आहे आणि मस्त टोमॅटो पण मस्त शिजून गेलेले आहेत. वरचे जे साल असतं टोमॅटोचं ते मी काढून घेणार आहे, ते मस्त मोकळं होऊन गेलेलं असतं अगदी. त्यानंतर कढईत तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून द्यायचं आहे, जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. त्यानंतर हिंग घातलेला आहे मी चिमूटभर. त्यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतलेली होती ती घालायची. नंतर धणेपूड घालायची 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालायची, लाल तिखट घालायचं 1 चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. नंतर मीठ देखील आपण घालणार आहोत आणि आपली जी डाळ मेथी शिजलेली होती ती आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि मस्त अशी एक उकळी आली की त्यानंतर आपली डाळ मेथी रेडी झालेली. या ठिकाणी आता टिफिन आपण भरून घेणार आहोत. त्या मी पराठा पण केलेला होता छोलेचा, तर तो पण टाकलेला आहे शॉर्ट्समध्ये, नक्की बघा तुम्ही कसा केला ते. या ठिकाणी 2 चपाती, 1 छोलेचा पराठा आणि डाळ मेथी आणि जिरा राईस असा आजचा आपला टिफिन आहे. तर सगळी माझी आवरायची पटापट गडबड चाललेली होती, कारण मला शाळेत पण जायचं होतं राजच्या. आणि तुम्ही बघितलंच असेल मागच्या शॉर्ट्समध्ये, ऐकलंच असेल की आज प्रोग्राम आहे त्याच्या शाळेमध्ये, ॲन्युअल फंक्शन आहे त्याचं, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर या ठिकाणी टिफिन वगैरे पॅक करून झाला माझा आणि रेडी झालेला होता. तर त्यानंतर राजची तयारी चाललेली होती शाळेत जाण्याची. तर इकडे बघा त्याची तयारी चाललेली आहे. तर तो म्हणे मी लवकरच जातो थोडंसं, मग त्याला दीदी माझी सोडून आलेली होती शाळेत आणि त्यानंतर आम्ही दोघींनी आवरलं आणि मग शाळेत निघालो त्याचा प्रोग्राम बघायला. तर या ठिकाणी त्याच्या स्कूलला आपण पोचलेलो आहोत आणि इकडे गेट बंद होऊन जातं, त्यामुळे लवकरच आलो होतो. त्यानंतर इकडच्या बाजूला खूप असं ऊन होतं आणि पालकांसाठी पण बेंच वगैरे टाकलेली होती, तर मग मंडप असा पूर्ण नव्हता.
घातला. त्यामुळे मी इकडे सावलीतच जे टीचर्स वगैरे बसले होते त्या ठिकाणी बसायचं ठरवलं. नंतर राजचा डान्स चालू झालेला होता. या ठिकाणी आपण सॉन्ग हे ऐकवू नाही शकत, तुम्हाला माहितीच आहे आपल्या यूट्यूबचे नियम की कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे मी शॉर्ट्समध्ये पूर्ण व्हिडिओ टाकेलच, तिकडे तुम्ही एन्जॉय करा. तर या ठिकाणी छान असे 2-3 मिक्सअप असे सॉन्ग त्यांनी घेतलेले होते आणि छान एन्जॉय केलं. छान झाला त्यांचा डान्स. प्रॅक्टिससाठी पुरेसे असे दिवस नव्हते, पण तरी छान झाला होता. या ठिकाणी त्यांच्या नंतर ब्रेक झाला. थोड्या वेळ मुलांना डब्बा वगैरे खाण्यासाठी सुट्टी केलेली होती एक 15 ते 20 मिनिटांची. त्यानंतर पुन्हा प्रोग्राम झाला त्यांचा, ज्यांचे डान्स राहिले होते त्यांचा. आणि नंतर मग कार्यक्रमाची सांगता झाली आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.